Hello, good morning. कसे आहात सगळे? तर जसं की मी काल सांगितलं होतं की माझं डाएट मी चेंज करते आणि तुम्ही पाहिलं की मी दही, ओट्स आणि चिया सीड्स असं सगळं भिजत ठेवलं होतं. आणि दुसरीकडे मी मेथी दाणे, जिरं आणि ओवा याचं पाणी पण केलं होतं. सो मी आता ते पाणी उकळून पहिल्यांदा ते पाणी पिणार आहे. वर्कआउट मी लगेच चालू नाही करू शकत कारण माझ्या बॉडीला अजिबात सवय नाही आहे वर्कआउटची. सो थोडं थोडं करून मी करेन ते पण चालू. सो पहिल्यांदा मी माझं डाएट थोडंसं बॅलन्स करते आणि त्यानंतर वर्कआउट पण चालू करणार आहे. So keep watching. ठीक आहे, म्हणजे एवढं काही असं वेगळं टेस्ट नाही आहे, मी पिऊ शकते असं टेस्ट आहे. ह्याच्यामध्ये लिंबू टाकेल उद्यापासून, म्हणजे आणखी छान लागेल जरा टेस्टला. तर आता स्किन केअर करते, त्यासाठी अल्फा आर्ब्युटिन सिरम आहे ते वापरते. आणि थोडासा बॅकग्राऊंड नॉईज जो आहे ना तो इग्नोर करा, कारण इथे काहीतरी कार्यक्रम चालू आहे त्याचा आवाज येतोय. एक दोन मिनिटांचा गॅप घेऊन मग मॉइश्चरायझर. तर मॉइश्चरायझर पण मी आता मिनिमलिस्टचं वापरते कारण याच्यामध्ये थोडंसं उरलेलं आहे आणि खरं तर छान होतं पण मी विसरले होते हे लावायचं. सो हे मॉइश्चरायझर पण लावते, विटॅमिन बी फाईव्ह थोडंसं उरलं आहे, संपवून टाकते, नंतर हे परत एक्सपायर होईल कारण माझे बरेचसे प्रोडक्ट्स एक्सपायर झालेत, म्हणजे सगळे पैसे वाया विनाकारण. आणि आज मला जायचं आहे बाहेर नेल आर्ट करायला. माझं हे नेल आर्ट आहे ना, हे इथून निघालं आहे आणि खूप सारं पुढं आलं आहे. तुम्ही मागच्या वेळी पाहिलं असेल मी नेल आर्ट केलं होतं आणि आता मला परत नेल आर्ट करायचं आहे कारण मी खूप कम्फर्टेबल आहे याच्यामध्ये. मला अजिबात कुठला त्रास झाला नाही. मी भांडी घासलेत, एक पूर्ण महिना मी भांडी घासलेत आणि सगळे कामं केलेत घरातले, पण याला काहीच झालं नाही, काहीच झालेलं नाही आहे. फक्त माझे जे नेल्स ग्रो केलेत ना ते पुढे पुढे आलेत. एक महिना कम्फर्टेबली मी नेल्स वापरलेत, अजिबात मला कुठलाच त्रास झाला नाही, नेल्सला पेन झालं नाही. आणि इवन आता हे जे आहेत ना, मी आता थोडेसे शार्प शार्प नाही म्हणू शकत आपण, थोडं थोडेसे त्याला हे पण केलं होतं, शेप दिला होता, लाईक बफिंग म्हणतो ना आपण, बफिंग नाही म्हणत त्याला, fill file file sorry filing केलं होतं. सो आता हे जे आहेत ना नेल्स, तर मी थोडीशी बोर झाले, तर आता मी नवीन नेल्स करणार आहे त्यासाठी, कारण लांब जायचं आहे, थोडंसं प्रेझेंटेबल वाटतं. लो लोकं हाताकडे पण बघतात, म्हणजे मला खूप अनुभव आहे, मी तरी नोटीस करते. म्हणजे मी कोणाशी भेटत असेल ना तर मी पहिल्यांदा हात नोटीस करते, नेल्स नोटीस करते, दुसऱ्यांदा नोटीस करते ते म्हणजे आयब्रोज, आयब्रोज नेल्स, असं खूप लोकं नोटीस करतात. ॲक्च्युली आपल्याला असं लक्षात येत नाही, पण आपण नोटीस करतो त्या गोष्टी, आपण दुसऱ्यांच्या करतो, इवन चप्पल आपण नोटीस करतो आणि मी सुद्धा करते. सो मग त्याच्यामुळे मग मला असं वाटलं की थोडंसं प्रेझेंटेबल वाटायला हवं, म्हणून मग मी थोडंसं नेल आर्ट करणार आहे. सो काय करायचं हे अजून ठरलेलं नाही आहे की कुठलं आर्ट करू माझ्या नेल्सवरती. मी विचार करते की लाईक प्लेन ब्राऊन कलरचं असं काहीतरी करावं, तर त्यासाठी मी जाते औंधमध्ये. तर मी त्यांचं पेज पाहिलं होतं इंस्टाग्रामवरती वगैरे आणि खूप छान त्यांचं आर्ट आहे, त्यामुळे मग मी एक्सपिरियन्स घेते लाईक अजून की कसं होईल. नेल टेल्स म्हणून असं काहीतरी शॉप आहे, सो मी त्यांचं पेज पाहिलं होतं इंस्टाग्रामवरती आणि रेट्स पण थोडेसे अफोर्डेबल वाटले मला. आणि इवन त्यांचं जे आर्ट्स होते ना, ज्यां मी प्रोफाईल चेक केलं, खूप सुंदर सुंदर आर्ट्स होते. तर मग मी विचार केला की चला इकडे जाऊया. सो मी पहिल्यांदा दही ओट्स असं मिक्स केलं आहे, ते पण मी इन्स्टावरती बघून बघूनच केलं आहे. सो ते कसं लागतंय हे मला म्हणजे मी थोडीशी कन्फ्यूज्ड आहे. सो ते कसं लागतंय ते पण मी तुम्हाला सांगते. माझं सनस्क्रीन पण संपणारच आहे आता, माझ्याकडे आहे, हो माझ्याकडे आहे अजून दुसरं, पण एक मिनटं. तर अरे का निघत नाही, हां निघालं निघालं. तर हे सनस्क्रीन जगातलं बेस्ट सनस्क्रीन आहे असं मला वाटतंय, कारण अजिबात व्हाईट कास्ट नाही आहे आणि इतकं हायड्रेटिंग फील होतं हे सनस्क्रीन लावल्यानंतर. म्हणजे मला विचारत असेल ना की तू कुठलं सनस्क्रीन वापरतेस किंवा आम्हाला कुठलं सजेस्ट करशील, तर हे ॲक्वालॉजिकाचं मी एक नंबर सनस्क्रीन आहे. म्हणजे मी आत्तापर्यंत वापरलेले, माझ्याकडे इवन बायोडर्माचं तुम्हाला माहिती आहे मला बायोडर्माचे प्रोडक्ट्स खूप आवडतात. माझ्याकडे सनस्क्रीन पण आहे, टिंटेड आहे, एक द क्रीमवाला आहे, पण हे खूप मस्त आहे. तर मी अप्लाय करते छान, नेकवरती पण लावायचं आहे. घरात असो बाहेर असो, उन्हाळा असो पावसाळा असो, कधीही सनस्क्रीन टाळू नका.
आणि मला बरेचसे असे विचारतायत, लाईक विचारतायत म्हणजे मला बरेचसं असं सांगतायत स्किन रेकमेंडेशन्स की तू हे वापर, तू हे वापरू नको, तू स्किन केअर खूप करतेस, बंद कर. ॲक्च्युली माझी जी आधीची स्किन होती ना ती जर तुम्ही पाहिली ना तुम्हाला विश्वासच बसणार नाही आहे की ती मी आहे. इतकी वर्स्ट लेवलला माझी स्किन गेली होती because of P C O डीच्या टॅबलेट्स. त्यानंतर मग मी ट्रेटिनॉइन यूज केलं होतं आणि खूप जास्त कॉन्सन्ट्रेशनमध्ये मी ते ट्रेटिनॉइन यूज केलं होतं. सो ते हे जे डार्क स्पॉट्स आहेत ना हे त्याच्याचमुळे आहेत. सो ते मी इतके कवर केले आहेत तर तुम्ही बिलीव्ह पण करू शकत नाहीत. आणि आता ही जी माझी स्किनची स्टेज आहे ना, मी स्किन केअर करून कवर सगळं, म्हणजे हे ॲक्च्युली हे लवकर झालं असतं जर माझं डाएट बॅलन्स्ड असतं. Even the me skin care skin केअरचं मला काहीच प्रॉब्लेम नाही, माझं स्किन केअर खूप मस्त आहे, फक्त माझ्या डाएटवरती माझं कॉन्सन्ट्रेशन नाही आहे हे मला माहिती आहे. पण हे आणखी लवकर झालं असतं. पण तुम्हाला असं वाटत असेल की ही वर्स्ट लेवलची स्किन आहे, बट नाही, याच्यापेक्षा वर्स्ट लेवल मी पाहिली आहे स्किनची की काय असते. पूर्ण चेहरा म्हणजे लाईक डोळ्यांच्या खालीसुद्धा मला कुठे जागा रिकामी नव्हती, पिंपल्स अशी नाही आहे अशी, even dark spots, pus pimples, इतकी स्किन माझी खराब झाली होती. आणि त्यानंतर मग मी रिकवर केली. आता जवळजवळ मी एक वर्ष होत आलं आहे मला मी रिकवर करते माझी स्किन आणि मला खूप बदल जाणवतो कारण माझं स्किन केअर रुटीन छान आहे. आणि तर तुम्ही अशीच स्किन बघता डायरेक्टली, त्यामुळे तुम्हाला असं वाटत असेल की ही वर्स्ट लेवल आहे. पण मी याच्या आधी जी स्किन मी ब मला माझी होती त्याच्यानंतर मी जी केअर केली, त्याच्यानंतर मी जी ती स्किन रिपेअर केली आहे ना, तेव्हा तुम्हाला वाटेल की येस ही करते आहे, लाईक मला माझं स्किन केअर रुटीन बॅलन्स्ड आहे आणि स्किन केअरचा मला काही प्रॉब्लेम होत नाही. माझं त्याच्याबद्दल खूप अभ्यास झालेला आहे, मी स्किन केअरबद्दल खूप अभ्यास केला आहे. आणि त्यानंतर मग आत्ता जे मी स्किन केअर करते ते मला खूप सूट होतं. एखादं प्रोडक्ट असं होतं की मी अप्लाय केलं आणि स्किन सेन्सिटिव्ह असल्यामुळे मला लगेच जाणवतं की हे आपल्याला सूट होत नाही, सो मी ते परत कधीच वापरत नाही, मी ते बॉडीला लावून वापरून टाकते. सो चलो मेरे साथ. सो याच्यामध्ये मी टाकलं होतं दही, ओ पडल पडल, दही टाकलं होतं. आणि माझ्या सो माझ्याकडे ना हे पण आहे, काय म्हणतात त्याला, फ्लेवर्ड कर्ड असतं ना ते पण आहे. पण मला आधी बघावं लागेल की मला आधी याची टेस्ट बघणार आहे, जर चांगली असेल याची टेस्ट तर मग त्याची काही गरज नाही पडणार. सो मी इथे ठेवते आणि हे मी तुम्हाला दाखवते. हे असं झालेलं आहे, ओके, हे हलणार पण नाही वाटतं. तर मी हे टेस्ट करून बघते. तर आता ओ कसं लागणार आहे, Not bad. त्याच्यामध्ये थोडंसं मी फ्लेवर्ड ॲड केलं ना कर्डचा, आणखी छान लागेल. वाव, खरंच हे किती छान लागतंय. हम्म, माझ्याकडे ॲपल आहे, मी ॲपल टाकते त्याच्यामध्ये. पण ॲपलने बिघडलं तर नको, रिस्क नाही लेने का. थोडीशी ब्लूबेरीज टाकते अजून, म्हणजे आणखी आउच आउच आणखी छान चव येईल. असे थोडेसे टाकते. हे पण खूप टेस्टी लागतं. सो मी असं विचार करते की मी हे ब्लूबेरीचंच आहे हे पण, तर मी ह्याच्यामध्ये ॲड करते म्हणजे आणखी छान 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 टेस्ट लागेल. मी याचा नाश्ता रोज करू शकते. Big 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 thumbs up to this recipe. आणि हे सगळं मी इन्स्टावरती बघून करते. मला असं वाटतं याच्यामध्ये ना फ्रेश ब्लूबेरीज किंवा केळी, हनी होतं माझ्याकडे पण मम्मीला दिलं मी त्या दिवशी, का दिलं. आणि फ्रूट्स लाईक किवी वगैरे असं, स्ट्रॉबेरी, हे याच्यामध्ये खूप छान लागेल. तर हे मी दही याच्यामध्ये टाकते म्हणजे अजून छान फ्लेवर येईल. ओ my God, हा पूर्ण बर्फ झालेला आहे, बर्फ. आवाज येतोय तुम्हाला? फ्रीजमध्ये ठेवते आणि हे फ्रीजच्या बाहेर ठेवते, म्हणजे हे थोडंसं नरम झालं ना की मग मला खाता येईल. आणि तुम्हाला माहिती असेल की रात्री मी बनवले होते पालकचे पराठे आणि ते खूप टेस्टी झाले होते. तर थोडंसं पीठ उरलं आहे, तर मग मी काय करणार आहे, तेच दुपारी लंच करणार आहे. त्याच्यासोबत आता दही नाही आहे कारण मी दही सगळं खाल्लं आहे. थोडा वेळ झाला आहे, तर हे जे आहे ना हे चांगलं असं हे झालेलं आहे. सो मी आता ते मिक्स करून घेते याच्यामध्ये, म्हणजे छान टेस्ट लागेल. आणि हे जे दही आहे ना मिल्की मिस्टचं, ते खूप टेस्टी लागतं. हे फ्लेवर्डवालं जे दही आहे ना त्याच्यामुळे थोडासा स्वीटनेस येईल आणि ते खूप टेस्टी पण आहे. एक नंबर.
त्यानंतर मग नाश्ता केला, आवरून घेतलं आणि मग रिक्षा करून गेले नेल आर्ट करायला, कारण धीरज नव्हता म्हणून मग एकटीला जावं लागलं. तिकडे पोहोचल्यानंतर कळालं की त्या अवेलेबल नाही आहेत, त्यांना अर्धा तास उशीर होणार आहे, म्हणून मग मॉलमध्ये जाऊन शॉपिंग केली.
आता मी चालले बाकीची शॉपिंग, माझी एक शॉपिंग करायची होती, थोडीशी शॉपिंग केली आणि आता चालले मी नेल आर्ट करायला.
आणि खूप वेळ विचार केल्यानंतर त्यांनी मला सजेस्ट केला हा प्लेन नेल आर्ट, कारण हा खूप सुंदर वाटत होता माझ्या हातांवरती. आणि हा असा नेल आर्ट होता जो की इंडियन वेअरवरती पण जाईल, वेस्टर्न वेअरवरती पण जाईल आणि खूप सुंदर वाटत होता. त्याचबरोबर मग म्हटलं फिट्सला पण करून घ्यावं, कारण फिट्सचे पण नेल्स माझे कधीच वाढत नाहीत. आणि त्यांचा स्टाफ पण खूप छान होता सगळा आणि तिकडे कस्टमर क्राऊड पण खूप मस्त होता. त्यानंतर मग मी पायांवरती पण नेल आर्ट करून घेतलं आणि पायांवरती सुद्धा मी सेमच कलर अप्लाय केला, कारण मग तो छान वाटेल.
मी आले होते ना तेव्हा उजेड होता आणि आता अंधार झालाय. आणि माझं नेल आर्ट तुम्हाला मी दाखवते, इतकं सुंदर केलंय, बापरे इतकं गोड वाटतंय. आणि मी पहिल्यांदा इतका डार्क कलर अप्लाय केलाय, पण खरं सांगायचं झालं ना तर मला हे जास्त छान वाटतंय, दुसरं काहीच ॲड नाही आहे आणि खूप सुंदर वाटतंय मला. सो खूप आवडलंय खूप. आणि पायांचं पण केलंय ते पण खूप छान वाटतंय. सो मी आता आली आहे बर्गर किंगमध्ये चॉकोलावा केक खायला, कारण एवढे छान नेल्स केलेत, स्वतःला काहीतरी ट्रीट द्यावी म्हटलं. आणि मी एकटीच आहे विशेष म्हणजे, मस्त एकटी पहिल्यांदा काहीतरी खाणार आहे बाहेर, चॉकोलावा केक खाणार आहे फक्त आणि मग जाणार आहे. मग धीरज मला घ्यायला येतोय. सो गरम गरम चॉकोलावा केक आहे. हो.
त्यानंतर धीरज मला घ्यायला आला. संध्याकाळी साडेआठ नऊच्या दरम्यान आम्ही घरी पोहोचलो. आणि तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला हे मला नक्की कळवा. Thank you so much for watching. Bye.